नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात कुकरच्या फक्त एका शिट्टीमध्ये वर्षभर टिकणारा गुळांबा कसा बनवायचा. कैरी आणि गुळाचं योग्य प्रमाण घेऊन कमी वेळेमध्ये हा व्यवस्थित मुरला जातो. कुकरमध्ये बनवत आहे त्यामुळे शिजेपर्यंत परतत राहायची सुद्धा गरज नाही. कमी वेळेमध्ये परफेक्ट गुळांबा बनवून तयार होतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. गुळांब्यासाठी शक्यतो जास्त आंबट असणारी कैरी वापरायची नाही. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही जास्त आंबटही नसते आणि यामध्ये जास्त गाभा मिळतो. 15 मिनिटे या कैऱ्या मी पाण्यामध्ये अशाच ठेवलेल्या होत्या. यामुळे यातली थोडीशी उष्णता सुद्धा कमी होते. यावरती जो सुकलेला चीक असतो तो सुद्धा व्यवस्थित भिजला जातो आणि त्यामुळे कैऱ्या सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घेता येतात. गुळांबा आपल्याला वर्षभर टिकवायचा आहे, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी शिल्लक ठेवायचं नाही. तर त्यासाठी दोन्ही कैऱ्या मी स्वच्छ कापडाने अगदी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. कैरीच्या देठाचा भाग असतो तो व्यवस्थित कट करून घेतला. शक्यतो कैरीची साल काढून घ्यायची, कारण गुळांबा शिजताना कैरीचा गाभा लवकर शिजला जातो आणि सालीचा भाग आहे तो तसाच कच्चा राहतो. त्यामुळे खाताना सुद्धा थोडंसं कचकच लागल्यासारखं होतं. त्यामुळे शक्यतो गुळांबा किंवा मुरंबा जर बनवत असाल तर साल काढून घ्यायची. तर या पद्धतीने दोन्ही कैरींची साल काढून घेतलेली आहे. यासाठी लागणाऱ्या कैऱ्या घेतानाच शक्यतो मोठ्या मोठ्या बघून घ्यायच्या, म्हणजे काय होतं खिसायला सुद्धा बरं पडतं आणि त्यातली कोळी सुद्धा व्यवस्थित निघली जाते. आता खिसणीची मोठ्या होलची जी बाजू असते त्याच साईडने आपल्याला खिसून घ्यायचे. यामुळे काय होतं कैरीचा लांब लांब असा खिस पडतो. तर हे पहा, मोठी कैरी असल्यामुळे अगदी व्यवस्थित पकडता येते. आता कैऱ्या खिसून घेताना एकच काळजी घ्यायची, याचा कोळीचा भाग आपल्याला खिसून घ्यायचा नाही. त्यामुळे खिसून घेताना थोडंसं चेक करत राहायचं, कोळीचा भाग आला की बंद करायचं. थोडा जरी कोळीचा भाग यामध्ये किसला गेला तर ते व्यवस्थित शिजत सुद्धा नाही आणि गुळांबा थोडासा कडवट लागल्यासारखं होतं. तर हे पहा, हळूहळू सगळ्या बाजूनी या पद्धतीने कैरी किसून घ्यायची. या प्रकारचे आंबे सुद्धा लांब असतात, त्यामुळे याचा पडणारा खीस सुद्धा लांब पडतो. तर हे पहा, दोन्ही कैऱ्या मी किसून घेतलेल्या आहेत, भरपूर याचा किस बनून तयार झालेला आहे. आता गुळांब्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळाचं प्रमाण आणि कोणत्या प्रकारचा गूळ वापरतोय त्यावरतीच गुळांब्याचा रंग अवलंबून असतो. तर इथे मी दोन प्रकारचे गूळ घेतलेले आहेत, एक गडद रंगाचा आहे आणि एक फिक्या रंगाचा आहे. जास्तच गडद रंगाचा गूळ वापरला तर गुळांब्याला अगदी डार्क कलर येतो. त्यामुळे या दोन्ही प्रकारचा गूळ वापरून गुळांबा आपण बनवणार आहे. त्यामुळे गुळांब्याला जास्त गडद रंग सुद्धा येणार नाही आणि जास्त फिका फिका सुद्धा दिसणार नाही. फक्त गडद रंगाचा जर गूळ असेल तर थोडासा गूळ आणि थोडीशी साखर सुद्धा वापरू शकता, म्हणजे रंग सुद्धा जास्त गडद येणार नाही, चवीला सुद्धा छान लागेल. आता गूळ आपल्याला किती घ्यायचा आहे तर ज्या भांड्यामध्ये मी कैरीचा किस काढून घेतलेला आहे तेवढ्याच आकाराच्या भांड्यामध्ये मी गूळ काढून घेतलेला आहे. यामध्ये अर्ध्या प्रमाणात गडद रंगाचा गूळ वापरलेला आहे आणि अर्ध्या प्रमाणात फिक्या रंगाचा गूळ वापरलेला आहे. वजनी प्रमाण जर पाहिलं तर अर्धा किलो किसून घेतलेला गूळ आहे आणि अर्धा किलो कैरीचा किस आहे.
1 किलो कैरीचा जर गुळांबा बनवणार असाल तर त्या प्रमाणात गुळाचा सुद्धा वापर करायचा. एका जाड तळाच्या कुकरमध्ये 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये 2 लवंगा, 2 ते 3 मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतला. हे खडे मसाले वापरल्यामुळे गुळांब्याला मस्त खमंग फ्लेवर येतो आणि तुपामुळे गुळांब्याला मस्त चकाकीपणा येतो. आता लगेचच यामध्ये कैरीचा किस काढून घेतला. मंद आचेवरच सतत हलवत हा कैरीचा किस आपल्याला तुपावरती फक्त मिनिटभर परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतत बसायचं नाही, लगेचच हा करपू शकतो किंवा थोडासा कोरडा सुद्धा पडू शकतो. तर सतत हलवत मंद आचेवरच तुपामध्ये फक्त मिनिटभर परतून घेतला. आता यामध्ये लगेचच सगळा गूळ काढून घेतला. गूळ शक्यतो बारीक चिरलेला किंवा किसून घेतलेला असावा. आता मंद आचेवरच सतत हलवत हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गुळाला उष्णता मिळाली ना लगेचच हा वितळला जातो. गूळ वितळल्यामुळे लगेचच याला पाणी सुटायला सुरुवात होते आणि त्या गुळाच्या सुटलेल्या पाण्यामध्येच कैरी आपल्याला शिजवून घ्यायचे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. गुळाला जे सुटलेलं पाणी असतं ना त्यामध्येच आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. तर हे पहा, याला आता चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता कुकरला झाकण लावायचं. लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीनंतर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचं झाकण काढून घ्यायचं. या वेळेमध्ये तयार झालेल्या वाफेमुळे गुळांबा शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि हे पहा, कुकर आता पूर्णपणे थंड झालेला आहे. गुळाला जे सुटलेलं पाणी होतं त्यामध्ये कैरी परफेक्ट शिजलेली आहे. गुळांब्याला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. एवढ्या कमी वेळेमध्ये कैरीचा किस गुळामध्ये चांगला मुरलेला आहे. आता हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, मुरलेलं आहे, त्यामुळे याचं प्रमाण सुद्धा कमी होतं. 2 मोठ्या कैऱ्या म्हणजे अर्धा किलो कैरी आपण वापरलेली होती, त्याचा एवढ्या प्रमाणात गुळांबा बनून तयार झालेला आहे. गॅस बंदच आहे. थोडीशी वेलची पूड यामध्ये ॲड केलेली आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता कैरी मस्त गुळामध्ये मुरलेली आहे, आतपर्यंत अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. गुळांबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये एका वर्षासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर हे पहा, कुकरमध्ये आपण अगदी कमी वेळेमध्ये हा गुळांबा बनवलेला आहे. कुकरची शिट्टी व्हायला जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही पाहू शकता इतक्या कमी वेळेमध्ये अगदी परफेक्ट गुळांबा बनवून तयार झालेला आहे. शिजवताना जास्त वेळ परतत राहायची गरज नाही. एका शिट्टीमध्ये अतिशय पौष्टिक असा हा गुळांबा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.